क्रांतीसुर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आ- विविध पक्ष संघटनांच्या वतीने अभिवादन. धुळे शहरातील कोर्टालगत असलेल्या क्रांतीसुर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्याला आज विविध पक्ष संघटनांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी माळी उन्नती मंडळतर्फे अभिवादन करण्यात आले. यावेळेस अध्यक्ष बापू महाजन, अशोक महाजन, घनश्याम मगरे, डॉक्टर संजय शेळकर, रावसाहेब महाजन, तुकाराम महाजन, रवींद्र शेलकर, रा- डॉक्टर राजश्री शेलकर, भास्कर माडी, ईश्वर मगरे, रघुनाथ महाजन, तुकाराम महाजन, ममता महाजन, वंदना शेलकर, अर्पणा महाजन, सुरेखा मगरे, बाबूलाल महाजन, नानाभाऊ लोंढे, समता परिषदेचे अध्यक्ष राजेश बागुल, आमदार मंजुळाताई गावित, बापू महाजन, गणेश कलाने, दीपक माडी, अण्णा माडी, भूषण माडी, कांतीलाल माडी, डॉक्टर वाघ, राजेंद्र महाजन, सुनील सोनवणे, सुरेश बाडकर, डॉक्टर सुशीलकुमार महाजन, तसेच अखिल भारतीय माडी महासंघ धुळेचे विलासराव पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष बापूसाहेब संभाजीराव पगारे, राष्ट्रीय मानद अध्यक्ष हरिश्चंद्र रेंडे, धुळे महानगर अध्यक्ष राजेंद्र गवडे, कार्याध्यक्ष बापू महाजन, सहकार्याध्यक्ष काशीनाथ माडी, सह राष्ट्रीय कार्याध्यक्ष सचिव राजेंद्र माडी, कर्मचारी आघाडी जयेश अशोक माडी, युवा महानगर प्रमुख धुळे ज्ञानेश्वर माडी, सचिव श्री संदीप माडी, किशोर माडी, मुरलीधर बाविस्कर आदी सर्वच अखिल भारतीय माडी महासंघ पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तसेच माजी नगरसेवक भारतीताई माडी, सामाजिक कार्यकर्ते अशोक माडी, धुळे शहर माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, गोंदूर माजी सरपंच हिरामन पाटील, चिचवार सरपंच पाटील सर, माजी नगरसेवक जगताप, कैलास चौधरी, खानदेश तेली समाज मंडळ अध्यक्ष पदाधिकारी, त्याचबरोबर माजी कृषी सभापती अरविंद जाधव, बापू कलाने, परिवर्तन शाळा मुख्याध्यापक, तसेच भाजपचे नेते बाळासाहेब बदाने, भाऊसाहेब देसले, राष्ट्रवादीचे रणजितराजे भोसले, गुलाब पैलवान माडी, अजय माडी, सुमित माडी, विलासराव माडी, बी एन बिरारी, टी एस ऐरे, दैनिक श्रमराज्यचे अतुल पाटील, ॲडव्होकेट संभाजीराव पगारे, सपत्नीक देवीदास अण्णा जगताप, मधुकर निकुम आदी सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले.
तात्याराव फुलेंचा विजय असो! तात्याराव फुलेंचा विजय असो! जय ज्योती, जय क्रांती! जय ज्योती, जय क्रांती! जय ज्योती, जय क्रांती! जय ज्योती!
महात्मा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजर्षी शाहू महाराजांचा
विजय असो! विजय असो! विजय असो!
सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
हात खाली करून घ्या. दादा, हात खाली करून घ्या. चेहरे झाकले जा. हात जोडा, हात जोडा, फक्त हात जोडा, हात हात जोडा.
जय क्रांती!